घरी गेले ना तेव्हा एक ग्लास ज्यूस नाही घेतला. मला असं वाटलं त्या व्यक्तीने मला एक ग्लास ज्यूस दिला तर मला उठून बसले, मला चालता आलं. मी जर जास्त रोज ज्यूस घेतला तर मला लवकर फरक पडेल, म्हणून मी रोज तांब्या तांब्या ज्यूस पित होते त्यात. आणि अनुशापोटी असं वाटलं की एक मनात असतं की पोट म्हणजे रिकामं पोटी घेतलं तर सगळ्यात चांगला आपला हा ग्रह असतो. आणि मी तो घेतला तर त्यामुळे मला 50-60 वेळा टॉयलेटला जावं लागायचं. तर मग त्या ताई म्हटलं काही नाही, तुम्ही 11 वाजता ज्यूस घ्यायला पाहिजे. म्हटलं ठीक आहे. आणि मी ज्यूस घेतला आणि परत तुमच्यासारखी येऊन बसले. असं समोर बसले होते. डॉक्टर साहेब तर दोनदा म्हटले, हसती क्यों नाही, हसो. मी म्हटलं बापरे, इथं हसायला पण पाहिजे का? कारण की हसणं बिसणं सगळं विसरून गेले होते. भयानक क्रिटिकल प्रॉब्लेम होता. फक्त वाचले ही आमच्या प्रभू रामरायाची कृपा होती. आणि येऊन बसल्याच्या नंतर चक्क मी बसले आणि डॉक्टर साहेबांनी नंतर अनुभवाने असा तास होता, जो व्यक्ती यायचा तो एनिमा पॉटच्या ह्याचं सांगायचं, जो व्यक्ती यायचा मल बाहेर पडला, स्वच्छ झाला, मला छान वाटलं असं बोलायचा. मी परत गेले आणि एनिमा पॉट घेऊन बसले. नंतर 2 वाजता आपलं अमृत भोजन जसं असतं तुम्ही खाल्लं तसं खाल्लं. आणि 3 वाजता मी म्हटलं की माझी मुलगी त्या दिवशी बेंगलोरला जाणार होती तर मी निघून गेले. मी यांना भेटले पण नाही परत, काय माहितीच नव्हतं, भेटायचं असतं पुन्हा बोलायचं असतं काही नाही. नंतर मी घरी गेल्यावर मुलगीला म्हटलं की मुलगी म्हटली बरं झालं आली, मला थोड्या वेळात निघायचं आहे.